चंद्रपूरात काँग्रेसचे महायुती सरकारविरोधात धरणे आंदोलन. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने अनेक योजनांचे आमिष दाखविले होते. मात्र निवडणूक जिंकल्यावर ते आश्वासने पूर्ण करू न शकल्याने ते तोंडघशी पडले. आजपासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होत आहे. त्याचा निषेध करण्यासाठी चंद्रपूर जिल्हा काँग्रेसने महायुती सरकारविरोधात धरणे आंदोलन केले. निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना सुरू केली, त्यावेळी कसलेही निकष न ठेवता महिलांच्या खात्यात पैसे टाकले. मात्र निवडणूक जिंकल्यावर महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेमध्ये निकष लावत बहिणींना योजनेपासून वंचित करण्याचे काम महायुती सरकारने केले आहे. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना अनुदान मिळणे बंद झाले आहे. त्याकरिता आम्ही महायुती सरकारच्या धोरणांचा निषेध करीत आहोत, अशी प्रतिक्रिया माजी आमदार व जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष सुभाष धोटे यांनी दिली.
महाराष्ट्र सरकार, महायुती सरकार हे नोव्हेंबर महिन्यामध्ये राज्यातील शेतकऱ्याला, शेतमजुराला, लाडक्या बहिणीला, विधवा बहिणी, विधवा महिलांना, मजुरांना जे खोटे आमिष दाखवून किंवा खोटे आश्वासन देऊन किंवा खोट्या खोट्या योजना आखून हे जे सरकार सत्तारूढ झालं, त्या 3 महिन्यामध्ये लोकांनी बघितलं कुठलीही योजना पूर्ण करू शकत नाही. शेतकऱ्याचे शेतमालाला कापूस असो, सोयाबीन असो, त्यांना भाव मिळत नाही. आज मार्केटमध्ये तूर निघालेली आहे, तुरीला घ्यायला कोणी तयार नाही आहे, गोडाऊन्स नाही आहे. आणि ज्या ज्या योजना आखल्या, लाडक्या बहिणीसारखी योजना शेतकऱ्या सरकारने तयार केली, निवडणुकीपुरते 3 महिने 4 महिने पैसे अकाउंटमध्ये दिले, नंतर पैसे सध्या देत नाही आहे. आणि आता वाटेल तेव्हा निकष लावून त्या लाडक्या बहिणी कमी करून आलेल्या आहेत. त्या लाडक्या बहिणी योजनेमुळे जे संजय गांधी निराधार योजना 80 पासून जी होती काँग्रेसने आणलेली, त्या योजनेमध्ये विधवा महिलांना, परित्यक्त्या महिलांना, 65 वर्षावरील महिलांना, पुरुषांना जे अनुदान किंवा पेन्शन मिळत होतं ते अनेक ठिकाणचं पेन्शन बंद झालेलं आहे. या सगळ्या गोष्टीवर प्रकाश टाकण्यासाठी आज राज्याचं बजेट अधिवेशन हे सुरू होत आहे, तर त्यांना निषेध करण्यासाठी, महायुती सरकारला निषेध करण्यासाठी आज चंद्रपूर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही धरणा आंदोलन आयोजित केलेलं आहे. धन्यवाद.